नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बघत आहात जो गोंड्याचा कांदा आहे, सीड प्लॉट आहे, तो एकदम सुंदर आलेला आहे आणि त्यामध्ये खूप चांगली फ्लॉवरिंग आणि सेटिंग झालेली आहे. आता सध्या फुल गोंड्यामध्ये असल्यामुळे पोलिनेशन खूप चांगलं झालेलं आपल्याला गोंड्याच्या आकारावरून किंवा साईजवरून दिसत आहे. निश्चितच तुम्हाला हा प्लॉट आवडला असेल. आमचे चॅनल या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.